प्रज्ञा सातव यांचा राजीनामा मंजूर झालेला आहे. तुमचा कुठेतरी पक्ष पुन्हा एकदा फुटला जातोय, कसं पाहता?
बघा, एक कुठल्या कारणाने तिने राजीनामा दिला आणि बीजेपीने काय प्रलोभन दिलं, कारण की दुसऱ्या पक्षातली लोक बीजेपी प्रलोभन देऊन, कोणाला पैशाचं प्रलोभन, कोणाला पदाचं प्रलोभन देऊन लोक फोडते आहे. जो बीजेपीला जो सत्तेचा माज आलेला आहे, ज्याला लोकशाही मान्य नाही, असं या बीजेपीच्या काय प्रलोभन त्यांना मिळालं हे वेळ सांगेल. पण झालेली घटना हे चुकीची आहे, एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन.
आणखी
काँग्रेस पक्ष आपल्या नेत्यांना सांभाळू शकत नाही, पक्ष फुटतायत असं म्हणतायत भाजपचे नेते.
सांगितलं की भाजपला सत्तेचा माज आलेला आहे, त्यामुळे ह्या सत्तेच्या माजापोटी ते त्या पद्धतीचं बोलतात.
हो, राजीनामा झाला दिला इथपर्यंत टोकाचं का गेलं, काही संपर्क?
पण नानाभाऊ, आत्मचिंतन.
म्हणजे ज्यांचं एवढे वर्ष काँग्रेस सोबत
मी मुद्दामून तुम्हाला सांगितलं की काय प्रलोभन दिलं, कारण की प्रलोभन देऊन ज्या पद्धतीनं भाजप दुसऱ्या पक्षांना फुटते आहे, तर ते नेमकं प्रलोभन काय होतं ते आपल्याला, मला नेमकं माहिती कळेलच, यावर आम्ही प्रतिक्रिया देऊ.
नानाभाऊ, काँग्रेसनं
आणखी
आणखी एक आमदार विधान परिषदेचा भाजपच्या संपर्कात असल्याची माहिती आहे.
आता.
मी तुम्हाला सांगितलं की सत्तेचा माज आणि सत्तेतून पैसा आणि पैसेतून या पद्धतीचं खरेदी हा बीजेपीनं एक नवीन आयाम महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला आहे आणि त्याच्यामुळे जनतेच्या पैशाची लूट जे करून आमदार विकत घेणं हा अमित शहापासून चाललेला जो रेन आहे ती आज महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. त्यामुळे काय प्रलोभन दिलं गेलेलं आहे नेमकं ते मी तुम्हाला, मला कळाल्यानंतर मी तुम्हाला त्या पद्धतीची प्रतिक्रिया देऊ. आणि मला असं वाटतं की याच्यावर आता मी काही जास्त प्रतिक्रिया देऊ असं मला वाटतं.
कुठेतरी आत्मचिंतन, विचारधारा सुटत आहे, काँग्रेसची विचारधारा सोडून चाललेले आहे का लोक, विचारधारा सोडून चालले आहे का, काय वाटतं?
राहुल गांधी यांच्या राजीव सातव, राहुल गांधींच्या.
तुम्हाला सांगितलं काँग्रेस विचारधारा कधीच संपू शकत नाही आणि नरेंद्र मोदींनी पण काँग्रेसमुक्त भारत करायचं प्रण त्या काळात घेतलं, पण शेवटी त्यांनी काँग्रेसयुक्त भाजप निर्माण केलेला आहे. त्याच्यामुळे काँग्रेस कधी नाही, उद्या आम्ही सत्तेत आलो तर हे भाजप पूर्ण खाली होईल. हे दऱ्या उचलणारे जे परंपरागत बीजेपीचे लोक आहेत ते दऱ्याच उचलत राहतील.